Simple Recipes With Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण काकडीचे घारगे बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठी काकडी घेतली आहे, ज्याला तवस असेही म्हटले जाते. काही ठिकाणी याला मेणी काकडी म्हणून सुद्धा ओळखले जाते. ह्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. साल काढून घेऊन थोडीशी काकडी टेस्ट करून बघायची आहे, कारण बऱ्याच वेळेला काकडी जर जून असेल तर ती कडवट असण्याची शक्यता असते. तुम्हाला जर चार भाग करून बिया काढून किसायची असेल तर तुम्ही तसं सुद्धा घेऊ शकता, पण किसताना बिया या अशाच वरती किसणीवर राहतात आणि खाली छान किस पडतो, त्यामुळे मी याच्या बिया काढून घेतलेल्या नाहीयेत. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही काकडी किसून एक पाऊण वाडगा पाण्यासकट किस हा तयार झालेला आहे. पाणी मी इथे अजिबात फेकलेले नाहीये. आता कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेले आहे. तूप वितळले की यामध्ये जो काकडीचा गर रसासकट आहे तो पूर्ण मी यामध्ये घालून घेणार आहे. पाऊण वाटी काकडीच्या गरासाठी मी इथे अर्धा वाटी इतका गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. हा गूळ आपल्याला काकडीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला काकडी शिजवायची आहे. त्यावर जास्त गूळ टाकल्यावरती जास्त वेळ उकळून द्यायचा नाहीये, नाहीतर घारगे चिवट होऊ शकतात. तर बघा, हे मिश्रण आता छान मिक्स झालेलं आहे, गूळ छान विरघळलेला आहे. आता याला आपल्याला फक्त एक उकळी काढायची आहे. त्याआधी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालावं म्हणून अगदी थोडं पाव चमचा इतकं मीठ घालून घेतलं आहे. हे सुद्धा आपण छान मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ जास्त वेळ जर तुम्ही शिजवला तर त्याचा पाक तयार व्हायला सुरुवात होते आणि मग घारगे चिवट होऊ शकतात. त्यामुळे गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छान तो मुरून द्यायचा आहे. पाच मिनिटानंतर झाकण उघडायचे आहे. आता हे मिश्रण गरमच आहे, पण जेवढं पहिलं होतं उकळी आलेलं तसं नाहीये. गरम असतानाच यामध्ये मी एक वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. गॅस खालती बंद आहे, गॅस अजिबात चालू ठेवायचा नाहीये. हे असं गरम असतानाच पीठ यामध्ये घातल्यामुळे घारगे छान सॉफ्ट होतात आणि अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा ते मऊसूदच राहतात, अजिबात चिवट वगैरे होत नाही. तर ही टिप सुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. अशा जसे आपण उकड काढतो त्याप्रमाणे पीठ मुरवल्यामुळे घारगे सॉफ्ट व्हायला मदत होते. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि जशी आपण उकड एक पंधरा ते वीस मिनिटे मुरून देतो तसेच एक दहा पंधरा मिनिटे हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे सर्व पीठ मी परातीमध्ये काढून घेत आहे. अजूनही हे थोडं गरमच असल्यामुळे आत्ता मळणं ते शक्य होणार नाही, त्यामुळे ह्याच्यातली वाफ जाऊन द्यायची आहे. आणि जेव्हा हाताला सोसवेल तेव्हा आपल्याला हे मळायला सुरुवात करायचे आहे. पाऊण वाटी काकडीसाठी मला टोटल दीड वाटी इतके पीठ लागलेले आहे, तांदूळ आणि गव्हाचे पीठ दोन्ही मिळून. तुम्हाला प्रमाण थोडं कमी जास्त लागू शकते, तर त्या हिशोबाने तुम्ही पीठ ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हे पीठ आता इथे मळून झालेलं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो तसंच सॉफ्ट मी मळून घेतलेलं आहे, अगदी कडक मळायचं नाही. आता पोळपाटाला आणि लाटण्याला तुपाचा थोडासा हात फिरवून पुरी एवढा गोळा घेऊन तो पुरी एवढाच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जशा शेपमध्ये घारगे हवे असतील तसे तुम्ही घेतलेत तरी हरकत नाही. जर गोल आकारात लाटता येत नसेल तर एखादी वाटी किंवा धारदार डब्याचं झाकण घेऊन तुम्ही घारगे पाडून घेऊ शकता. आता असेच सर्व मी लाटून घेते आणि मग आपण तळायला सुरुवात करू. तेल मी इथे छान गरम करून घेतलेले आहे. अगदी कमी गरम तेलामध्ये घारगे सोडायचे नाहीयेत, तेल छान कडकडीत गरम करूनच तळायचे आहेत. आणि घारगा तेलात टाकल्यानंतर लगेच त्याला झारा लावायचा नाहीये, तर आपोआप फुलून वर येतो, त्यानंतरच त्याला आपल्याला झारा लावायचा आहे. आता झाराने घारग्यावरती तेल टाकले की छान घारगा फुलून येतो, तुम्ही बघू शकता. एकसारखे उलटपलट देखील आपल्याला करायचे नाहीयेत, त्यामुळे ते तेलकट होतात. शक्यतोवर दोनदाच आपल्याला घारगा तळून घ्यायचा आहे. एक बाजू तर छान आपली गुलाबी रंगावर तळली गेलेली आहे, दुसरी बाजू सुद्धा छान गुलबट रंगावरती आलेली आहे. आता हा आपला घारगा तळून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व घारगे सुद्धा तळून घेणार आहे. सर्व घारगे आपले तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान रंगावरती हे तळलेले आहेत ते. आणि अगदी हे दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा असेच मौसूद राहतात. जर तुम्ही गरम पाण्यात छान हे पीठ मळलं तर हे घारगे असेच दुसऱ्या दिवशी सुद्धा सॉफ्ट राहतात. बघा, एक तुम्हाला मी इथे तोडून दाखवते, वरतून किती छान त्याला पदर सुटलेला आहे. हातावरती तुम्हाला चुरून सुद्धा दाखवते, अजिबात तेलकट ते होत नाहीत. तर आजची आपली ही घारग्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.